आज दिनांक 28/12/2023 मी विलास चित्रकार, White Gold Trust या संस्थेमार्फत आज आपणास कारले व दोडका संपूर्ण व्यवस्थापन या वेलवर्गीय फळपिकावरती आपणास एक संक्षिप्त माहिती, ती माहिती आपण व्यवस्थित समजून जर घेतली तर ह्या दोन पिकं अशी आहेत की यामध्ये तुम्हाला उत्पन्न चांगलं येऊ शकते. उत्पन्न चांगलं आलं तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पैसा सुद्धा व्यवस्थित मिळू शकतो. कारण हे दोन पिकं अशी आहेत की याचे भाव कधीही आजपर्यंत मिनिमम कमीत कमी 25 ते 30 रुपये किलोच्या खाली आलेले नाही. तसंच ही दोन पिकं आरोग्यासाठी सगळ्यात उत्तम का की यावरती होणारा कीटकनाशकाचा वापर, रासायनिक खताचा वापर आणि बुरशीनाशकाचा वापर हा कमीत कमी असतो आणि जो असतो तो सौम्य असतो. त्यामुळे ही पिकं आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगली आहेत. याची आज तुम्हाला मी संक्षिप्त माहिती देत आहोत. या माहितीमध्ये जर आपणास कुठेही जर अडचण आली तर आमच्या हेल्पलाईन नंबरला आपण फोन करा आणि ती माहिती परत तुम्ही मागवू शकता. तर आपण बघूया कारले आणि दोडक्याचं संपूर्ण व्यवस्थापन. वेलवर्गीय भाज्यांचे प्रकार आहेत. <clears throat> कारले, दोडका, दुधी भोपळा, कोहळं, ढेमसं, गिलके, पडवळ आणि काकडी. आता याच्यामध्ये प्रामुख्याने ही सगळी पिकं महाराष्ट्रात सगळी ठिकाणी घेतली जातात. त्यामध्ये पडवळ हा जो प्रकार आहे हा सोलापूर, सांगली आणि काही भाग कोकण या भागामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात पडवळचं पीक मिळत आहे. बाकीची जी आहेत 7 पिकं ही जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये पिकवल्या जातात. आणि याच्यामध्ये पिकवण्याच्या काही रेग्युलर जे आपल्या म्हणजे पद्धती आहेत त्याच्यामध्ये पिकवल्या जातात. काही ठिकाणी हायटेकमध्ये चांगल्या प्रकारे पिकवल्या जातात आणि जिथे हायटेकमध्ये जेव्हा चांगली पिकवल्या जातात तेव्हा त्यांना उत्पन्न सुद्धा तेवढं चांगलं मिळतं. उत्पन्न चांगलं मिळतं, तसंच मालाची जी गुणवत्ता आहे ती सुद्धा खूप चांगली मिळते. शेवटी बाजारात तुम्ही गेल्यानंतर फळ चांगलं आहे किंवा नाही, व्यवस्थित आहे किंवा नाही हे बघूनच तुम्ही खरेदी करणार. आणि जी चांगल्या प्रकारे शेती करणारी जी काही बागायतदार मंडळी आहेत ती खरोखरच हे पीक खूप चांगल्या प्रकारे करतात आणि त्याचं उत्पन्न सुद्धा मिळवतात. त्यामध्ये आपण आज 8 वेलवर्गीय भाज्याचे प्रकार आहेत. प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात होणारं कारलं, दोडका आहे. त्याच्यानंतर नंबर दुधी भोपळा येतो, कोहळं येतं, मग ढेमसं, गिलकं. पण हे दोन पिकं महत्वाची आहेत. त्याच्यानंतर दुधी भोपळा आहे.
आता याला हवामान काय लागतं? दोन्ही पिकाचं पावसाळी आणि उन्हाळी हंगामात लागवड करू शकतो, हे याचं सगळ्यात महत्वाचं आहे. कारल्यास उष्ण व दमट हवामान मानवते. कारल्याच्या वेलीवर थंडीचा परिणाम होत नाही. दोडक्यास समशीतोष्ण व दमट हवामान आणि दोडका थोडीशी थंडी सहन करू शकतो. म्हणजे ही दोन पिकं अशी आहेत की तुम्ही जर कधी याची लागवडीचं तंत्र जर तुमच्या लक्षात आलं या हवामानानुसार, तर माझ्या अंदाजानुसार तुम्ही ही वर्षभर सुद्धा करू शकता. त्यामध्ये तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुम्हाला वेळेला बंधन असेल. भर पावसाळ्यात हे पीक घेऊ नका. पावसाळ्याच्या नंतर सप्टेंबरमध्ये जसा पाऊस कमी होतो तेव्हापासून तुम्ही पुढे मे महिन्यापर्यंत हे पिकं घेऊ शकता. जमीन कशी पाहिजे? जमीन भुसभुशीत, चांगली निचरा असणारी, मध्यम भारी पाहिजे, चोपण नको. चोपण जर जमीन असेल आणि पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला जिप्समचा वापर साधारणतः एकरी 10 बॅग करावा लागेल. चोपण जमिनीमध्ये जर आपण जिप्सम वापरली तर ते पीक तुमचं तेवढ्यापुरतं चांगलं निघू शकतं. पण चिबड होत असेल ती जमीन, चुनखडी असेल तर त्या जमिनीमध्ये ही पिकं न घेतलेली बरी. त्याच्यानंतर पुढं जमिनीची आडवी उभी नांगरट करा. हे सगळ्या पिकांसाठी मशागती या सारख्याच असतात. गवताचे तुकडे वगैरे एकदम शेत असं स्वच्छ केलं पाहिजे. प्रति एकर 40 ते 50 क्विंटल शेणखत किंवा कंपोस्ट खत टाका. कुळवणी करून खत चांगल्या जमिनीत मिसळा. लागवडीच्या 15 ते 21 दिवस आधी एकरी 4 बॅग सुपर फॉस्फेट हे तुम्हाला त्या ज्या जमिनीत तुम्हाला कारलं दोडकं लावायचं आहे तिथे एकरी 4 बॅग ह्या सुपर फॉस्फेटच्या 15 ते 21 दिवस अगोदर ह्या जमिनीत टाकून मिसळून द्या, कारण हे खत लागायला वेळ लागतं म्हणून. त्याच्यानंतर हंगाम, कारल्याची लागवड उन्हाळी हंगामासाठी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात करावी. उशिरात उशिरा मार्चमध्ये सुद्धा ही लागवड केली तरी चालते. खरीपाची लागवड जून जुलै महिन्यात करता येते. दोडका कमी दिवसात असल्यामुळे त्याची लागवड कारल्यापेक्षा 15 ते 20 दिवसांनी उशिरा केली तरी चालते. लक्षात घ्या, ही पिकं किती महत्वाची आहे. आणि आज असं परिस्थिती चालू आहे शेतकऱ्यांमध्ये, इतका संभ्रम आहे. साहेब, तुरीच्या पिकाला त्रास झालाय, हरभऱ्याच्या पिकाला त्रास झालाय, आम्ही कुठले पिकं घ्यायची आता? जसं मागे जाधव सरांनी सांगितले की उन्हाळी पिकं कुठली घेतली पाहिजे. जर त्या उन्हाळी पिकामध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही बागायती जर जमीन असेल तर तुम्ही ही दोन पिकं चांगल्या प्रकारे घेऊ शकता. त्याच्यामध्ये जातीची निवड आहे. कारल्याच्या जाती या दिलेल्या आहेत, बऱ्याचशा चांगल्या कंपन्यांच्या आहेत. कारल्यामध्ये दोन आहेत, तीन प्रकार आहेत. एक पांढरं कारलं लांब, एक हिरवं लांब आणि एक डोरली कारलं म्हणतात, त्याला सुरती कारलं म्हणतात. गोल असतं आणि ते थोडंसं कळवट असतं.
आपल्याला कुठल्या मार्केटला कारली किंवा दोडकी न्यायची आहे आणि तिथे कुठल्या जाती येतात आणि कशा प्रकारचं फळ येतं ते बघायचं, त्याप्रमाणे आपण जातीची निवड करायची. काहीतरी लावायचं आणि बाजारात गेल्यानंतर ते त्याला घ्यावालाच नाही कोणी, तर काय उपयोग आहे? तसं करू नका. लावणीच्या अगोदर ज्या बाजारात तुम्हाला ही पिकं फळं विकायची आहेत, हा भाजीपाला विकायचा आहे, त्या ठिकाणी जाऊन बघा की कुठल्या जातीला मागणी आहे. जातीच्या मागणीपेक्षा कुठल्या कारल्याला मागणी आहे, हिरवं लांब आहे की डोरलं कारलं आहे की पांढरं आहे, तसंच दोडका जाडा आहे की बारीक आहे की लांब आहे की आखूड आहे, हे सगळं पाहूनच तुम्ही त्या जातीची निवड करा. इथे जाती दिलेल्या आहेत, याप्रमाणे तुम्ही करू शकता, काही प्रश्न नाही आहे. दोडक्यामध्ये सुद्धा जाती सांगितलेल्या आहेत. याच्यामध्ये ज्या जाती बाजारात चांगल्या प्रकारे विकल्या जातात त्या जातीची निवड करणं हे तुमचं काम आहे. इथे जातीचं सगळं नावं दिलेली आहेत. त्याच्यानंतर बियाण्याचं प्रमाण, बियाण्याचं प्रमाण हे तुमच्या लागवडीच्या अंतरावरती अवलंबून आहे. जसं 5 बाय 2 वर लावल्यास तुम्हाला 4356 रोपं बसतात, म्हणजे किती बी लागेल? कमीत कमी 5000 बियाणं लागेल. आता 5000 बियाणं तर एका पाकिटामध्ये किती बियाणं येतं त्या हिशोबाने आपल्याला बियाणं खरेदी करायची आहे. आणि 6 बाय 2 वर लावलं तर 3630 रोपं बसतात. याच्यामध्ये ठरवायचं की आपली जमीन कशी आहे त्याप्रमाणे अंतर घ्यायचं. पण मी तुम्हाला सांगेल की जर जमीन मध्यम आणि चांगली असेल तर तुम्ही 5 बाय 2 वर लागवड करा. थोडीशी भारी जमीन असेल तर 6 बाय 2 वर लागवड करा. त्याच्यामध्ये आंतरमशागत, झाडाभोवतालचं तण वगैरे स्वच्छ ठेवायला पाहिजे या पिकांसाठी, तण होऊ देऊ नका. जमीन नेहमी भुसभुशीत ठेवा. त्याच्याकरता तुम्हाला सांगतो, लागवडवर ही जर बेडवर केली तर तुम्ही ह्या दोन्हीही गोष्टी चांगल्या प्रकारे सांभाळू शकता आणि पाण्याचं आणि खताचं नियोजन हे व्यवस्थितरित्या करू शकता. बेड हे 1.5 ते 2 फूट उंच पाहिजे आणि वरचा भाग जो आहे कमीत कमी सपाट असा 1.5 फुटाचा पाहिजे, कारण तो घसरून छोटा होतो. बेडवर या टाईपचे बेड मारा. बेड मारताना ज्या भागात आपल्याला जशी लागवड करायची आहे, 6 फुटाचं असेल तर 6 फुटावरती बेड मारा, 5 फुटाचे असेल तर 5 फुटावरती बेड मारा. दोन ओळीतलं अंतर, दोन ओळीतलं अंतर असं ठेवा आणि दोन झाडातलं अंतर हे आपल्यावर आहे. आम्ही तुम्हाला 2 फूट सांगतो, कारण वेल होतो, वेलाला जागा फैलायला जास्त लागते, त्याच्यामुळे तुम्हाला 2 फूट सांगतोय. <clears throat> लागवड पद्धत, कारल्याची लागवडीसाठी 2 ओळीतली अंतर 5 ते 6 फूट किंवा 2 वेलीतली अंतर 2 ते 2.5 फूट ठेवा, मागे सांगितलेलं आहे. दोन्ही पिकास आधाराची गरज असल्यामुळे बांबू किंवा झाडाच्या वाढलेल्या फांद्यांचा वापर करावा. इथे तुम्हाला आवर्जून सांगेल, बांबू किंवा झाडाच्या वाळलेल्या फांद्या ह्या गोष्टी दोन्हीही लावताना आधी डिसइन्फेक्टेड करून घ्याव्यात. म्हणजे काय, याच्यावरती कुठलेही किडीचा प्रादुर्भाव, किडीची अंडी, रोगाचा प्रादुर्भाव काही असू शकतो आणि तो सुप्तावस्थेत जर असेल आणि जर तिथे ओलावा ह्या लावल्या आणि तिथे ओलावा जर मिळाला तर त्याच्यातला फंगस आणि त्यातली किडी ह्या आपल्या जिवंत होऊ शकतात आणि पिकाला मारू शकतात. म्हणून याला कीटकनाशक अधिक बुरशीनाशक याच्यामध्ये डुबवून लावलेले फायद्याचे राहतील. जर लागवड पद्धत मांडव केली तर उत्पन्न व फळाची गुणवत्ता खूप चांगली मिळते. याच्यावरती तुम्हाला सांगतो, मांडव पद्धती 5x2 वर केल्यास एका एकरामध्ये 4 ते 4,500 वेली असं तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. कारले हे 50 दिवसानंतर तोडणीला सुरू होते. अहो त्यापुढे ते 120 ते 130 दिवस चालते. म्हणजे किती, 5 महिने कारलं चालतं तुमचं, 5 ते 4 महिने. आणि दोडका 40 दिवसानंतर तोडणीला सुरू होतो, तो 45 ते 50 दिवस चालतो आणि त्याचा कालावधी 3 ते 3.25 महिन्याचा किंवा 3.5 महिन्याचा आहे. आता याच्यामध्ये पुढे सांगायचे म्हणजे आजच सांगतो, 5x2 वर जर एक कारल्याचं पीक केलं आणि मांडवावरती जर केलं बांबू आणि रेग्युलर जर करत असाल तर लोखंडी आणि तारा बांधून जर केलं आडवं उभं तर याचं उत्पन्न हे आणि फळाची गुणवत्ता ह्या इतक्या चांगल्या मिळतात तुम्हाला की तुम्ही कधी जर नसेल केलं तर हे करून बघा आणि मग मला सांगा की नाही सर हे खूप चांगलं केलं. आणि माझ्याजवळ असे शेतकरी होते कारला आणि दोडक्याचं या अंतराने त्यांनी एकरी 30 टनाच्या वर उत्पन्न काढलेलं होतं. आणि हे शेतकरी भाजीपाला एरियातले आहेत आणि रेग्युलर भाजीपाला करणारे आहेत आणि त्यांनी नियोजन जे केलं होतं ते खूप सूत्रबद्धता केलं होतं आणि त्यांना नियोजन किंवा त्यांना जे काही मला कीटकनाशकाच्या बाबतीत, खताच्या बाबतीत ज्या काही सल्ला द्यायच्या होत्या त्या वारंवार त्यांना मी देत गेलो आणि तिथे ते उत्पन्न मिळत गेलं. आता सिंगल लाईन, आता हे मांडव इथे दाखवला गेला नाही कारण मांडव हा काही ठराविक ठिकाणीच केला जातो, पण कैच्या बांधल्या जातात, अशा कैच्या बांधल्या जातात, आडवे उभे बांबू बांधले जातात, याला क्रॉपनेटचा वापर करू शकतो. पण मांडव बांधणीमध्ये फवारणी ही इतकी चांगली होते आणि व्यवस्था चांगली होऊन.